हॅलो फ्रेंड्स, आज इथे आलो आहे. या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा अर्विकाला cafe ला घेऊन.
खा तू, खा तू, खा खा पटकन खा. कसं लागते?
आणि या ठिकाणी हे मॉकटेल पिताना तिची रिॲक्शन बघा. पहिल्यांदा पिलाय तिने हे. आणि आता त्यानंतर हा तिला दिला आहे आता हा चॉकलेट शेक प्यायला. किटकॅट चॉकलेट शेक तिने फर्स्ट टाईम ट्राय केला होता.
कसं लागते माऊ? कसा आहे ज्यूस? ज्यूस कसा आहे सांग. हे माऊ, ज्यूस कसा आहे? पी मग.
तर अशा प्रकारे ही अर्विकाची पहिली cafe ट्रिप झाली. चला आता भेटूयात पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye bye friends.